श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली असून मार्गशीर्षातील पहिला गुरुवार झाला असून अजून 4 गुरुवार आपण लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करणार आहोत, लक्ष्मी मातेची सेवा करणार आहोत, उपवास करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला लक्ष्मी मातेला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे, जी वस्तू अर्पण केल्यानं लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे, मुलांची पतीची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, घरातील सर्व अडचणी दुःख दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र देखील बोलायचा आहे. हा अत्यंत प्रभावशाली असा मंत्र आहे. हा जर मंत्र बोलला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण पूर्ण होणार आहेत. तर आता अशी कोणतीही वस्तू ही लक्ष्मी मातेला आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी, एका गुरुवारी कोणतेही अर्पण केली तरी देखील चालेल. आणि कोणता मंत्र आहे तर हा मंत्र आपल्याला दर गुरुवारी न विसरता आपल्याला म्हणायचा आहे. तर आता हा मंत्र आणि ही वस्तू कोणती आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अनेक वेळा खूप मेहनत करून खूप कष्ट करून देखील आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही, कोणत्याही कामामध्ये यश प्राप्ती मिळत नाही. खूप प्रयत्न करूनही अनेक लोक सुखी आणि शांत जीवन जगू शकत नाहीत. अशा परिस्थितीत त्यांना काही पूजाविधी करण्याचा देखील सल्ला दिला जातो, जेणेकरून त्यांचं मन शांत होईल आणि उपवास तसेच पूजाविधी केल्यानं मनाला मानसिक शांतता लाभतेच, शिवाय देवाच्या आशीर्वादानं त्रास, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते, उपवास केला जातो. प्रत्येक गुरुवारी सवाष्ण महिला या लक्ष्मी मातेचं व्रत करत असतात. आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, ऐश्वर प्राप्त व्हावं अशी या लक्ष्मी मातेला प्रार्थना केली जाते. येणारे गुरुवार 4 असो किंवा 5 गुरुवार असो, लक्ष्मी मातेची शास्त्रोक्त पद्धतीनं पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन देखील केलं जातं. देवी लक्ष्मी माता म्हणजे संपत्तीची देवी. तिच्या कृपेशिवाय माणसाच्या आयुष्यात आर्थिक संपन्नता येत नाही. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपण पैसे मिळवण्यासाठी रात्रंदिवस काम करत असतो. जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. जीवनात संपत्ती टिकवून ठेवण्यासोबतच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव आपल्यावर सतत होत राहावा यासाठी देखील आपण प्रयत्न करत असतो. तर आता आपण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ती वस्तू कोणती आहे ते पाहूया.
आता आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी मातेची विधिवत पूजा कशी करावी, कथा, त्याचबरोबर उपवास कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता आपण हा उपाय कसा करायचा आहे आणि वस्तू कशी अर्पण करायची आहे तर ते पाहूया. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी 4 पिवळ्या रंगाच्या कवड्या घ्यायच्या आहेत, 4 लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजेच 2-2 लवंगाची जोडी घ्यायची आहे आणि 1-1 रुपयाची 2 नाणी घ्यायची आहेत आणि या वस्तू घ्यायच्या आहेत. हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. या प्लेटमध्ये ठेवण्या अगोदर आपल्याला त्याच्याखाली एक लाल रंगाचं वस्त्र कापड ठेवायचं आहे, त्याच्यावरती या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणजेच 2 पिवळ्या रंगाच्या कवड्या, 4 लवंगा आणि 1-1 रुपयाची 2 नाणी अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ज्या ठिकाणी आपण लक्ष्मी मातेची विधिवत पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे आणि त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. ज्याप्रमाणे आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो तर त्याप्रमाणे आपल्याला या सर्व वस्तूंची देखील विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आता ही जी कापड आहे लाल रंगाचं, यामध्ये ज्या वस्तू आहेत तर ते सर्व उचलून आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेला मनापासून नमस्कार करायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या सर्व इच्छा, मनोकामना, संकट, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. मुलांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील, संकट असतील, कितीही मोठी अडचण असेल तर ती सर्व काही या लक्ष्मी मातेजवळ आपल्याला हे हातामध्ये हे लाल रंगाचं वस्त्र आणि याच्यामध्ये या वस्तू धरून बोलायचं आहे. सर्व काही मनापासून बोलायचं आहे आणि बोलून झाल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला लक्ष्मी मातेजवळ अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच लक्ष्मी मातेची ज्या ठिकाणी आपण स्थापना केलेली आहे, मग कलश असू द्या किंवा मूर्ती असू द्या, प्रतिमा असू द्या, तर त्याच्या चरणाजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. म्हणजेच हे जे कापड आहे तर ह्याची पोटली बनवायची आहे आणि ही पोटली या लक्ष्मी मातेजवळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला एक मंत्र देखील बोलायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. आता हा जप करत असताना तुम्हाला जर लक्षात राहत नसेल तर आपल्याला 108 मुगाचे दाणे मोजून घ्यायचे आहेत किंवा इतर कोणतंही कडधान्य आपल्याला 108 वेळा मोजून घ्यायचं आहे. आणि या वस्तू आपण लक्ष्मी मातेला अर्पण केल्यानंतर एक वस्तू म्हणजे आपण जर मूग घेतला असेल तर एक मूग एका वाटीत टाकायचा आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा 108 वेळा आपल्याला या महामंत्राचा जप करायचा आहे आणि यामुळं ही जी पोटली आहे तर ती अभिमंत्रित होणार आहे, म्हणजेच आपण हा मंत्र म्हटल्यामुळं. आणि त्यानंतर ही जी पोटली आहे तर ती रात्रभर आपल्याला या माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायची आहे. आणि हे सर्व आपलं म्हणून झाल्यानंतर म्हणजेच हे जे मंत्र आहे तर हा महालक्ष्मीचा मंत्र म्हणून झाल्यानंतर पुन्हा एकदा माता लक्ष्मीला आपल्या कुटुंबावरती तिचा आशीर्वाद राहावा, वरद हस्त राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे. सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. समस्या काय असतील दूर होण्यासाठी, मुलांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती सर्व काही पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला या लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची आहे. या पोटलीची देखील आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला सोडायची आहे. आता यामध्ये ज्या चार ज्या कवड्या घेतलेल्या आहेत आणि चार ज्या लवंग घेतलेल्या आहेत, 1 रुपयाचे नाणे घेतलेले आहेत, तर पुन्हा एकदा आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, कापड घ्यायचं आहे, ते देखील नवंच असावं. त्यानंतर याच्यावरती आपल्याला 2 पिवळ्या रंगाच्या कवड्या ठेवायच्या आहेत या कापडावरती. आता हे कापड देखील आपल्याला प्लेटमध्ये ठेवायचं आहे, खाली जमिनीवर न ठेवता. त्यानंतर त्याच्यावरती 2 लवंगा, 2 या पिवळ्या रंगाच्या कवड्या आणि 1 रुपयाचं नाणं अशी एक पोटली पुन्हा एकदा आपल्याला बनवायची आहे. पुन्हा एकदा लक्ष्मी मातेला ही पोटली हातात घ्यायची आहे. अशा 2 पोटल्या बनवायच्या आहेत, म्हणजे 1 रुपयाचं नाणं, 2 लवंगा आणि 2 कवड्या अशा 2 पोटल्या बनवायच्या आहेत. आणि या दोन्ही पोटल्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि लक्ष्मी मातेला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे सर्व संकट अडचण दूर होण्यासाठी, इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी. आणि त्यातली एक जी पोटली आहे तर ती आपण ज्या ठिकाणी आपल्या घरातील पैसा, धनधान्य, संपत्ती जे काही आपल्याकडं असेल त्या ठिकाणी ठेवत असू तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. मग ते कपाट असू द्या किंवा तुमची तिजोरी असू द्या किंवा अन्य कोणतीही जागा असू द्या, तर त्या ठिकाणी आपल्याला एक पोटली ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसरी जी पोटली आहे तर ती आपलं जे देवघर आहे, ज्या ठिकाणी आपण दररोज माता लक्ष्मीची पूजा केली जाते, ज्या ठिकाणी आपण आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना, संकट, अडचणी बोलून दाखवत असतो, तर त्या ठिकाणी या वस्तू ठेवायच्या आहे, म्हणजे ही पोटली ठेवायची आहे. या वस्तू या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय अशा वस्तू आहेत. त्यामुळे आपण जर या जे वस्तूंची रोज पूजा केली, सकाळ संध्याकाळ पूजा केली तर लक्ष्मी मातेची आपल्यावर कायम कृपा राहणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि अशा प्रकारे आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. मग आता तुम्ही कोणत्याही गुरुवारी केला तरी देखील चालू शकतो. पहिल्या गुरुवारी करा, शेवटच्या गुरुवारी करा किंवा कोणत्याही गुरुवारी आपण केला तरी देखील चालू शकतो. त्याचबरोबर आता ह्या महालक्ष्मीची ज्या ठिकाणी आपण व्रताची मांडणी केली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला जर शक्य असेल तर 2 केशराच्या काड्या टाकायच्या आहेत. जर केशराच्या काड्या टाकणं शक्य नसेल तर लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याबरोबरच आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या टाकायला विसरायचं नाही. भीमसेनी कापराच्या वासामुळे, सुगंधामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी या भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर या मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीची आपण विधिवत पूजा करत असताना, व्रत करत असताना आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची देखील पूजा करायची आहे.
ज्याप्रमाणे माता लक्ष्मीला हा जो महिना मार्गशीर्ष महिना समर्पित आहे, त्याचप्रमाणे श्री कृष्णांना देखील हा महिना समर्पित आहे. आणि श्रीकृष्ण हे भगवान श्री हरी विष्णूंचंच एक रूप आहे आणि श्री हरी विष्णू हे माता लक्ष्मीचे पती आहेत. आणि त्यामुळंच आपण जर या लक्ष्मी मातेसोबत जर भगवान श्रीहरी विष्णूंची जर प्रार्थना केली, पूजा केली तर माता लक्ष्मी आपल्यावर अधिक प्रसन्न होणार आहे. आणि ज्या ठिकाणी पती असतील तर त्या ठिकाणी पत्नीही येतेच आणि त्यामुळे ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णू तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास हा असतोच. आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची देखील मार्गशीर्ष गुरुवारी अवश्य पूजा करायची आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली, माता लक्ष्मीला आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केली, त्याचबरोबर मी जो सांगितलेला मंत्र आहे तर तो मंत्र देखील आपण अगदी मनापासून बोलला तर नक्कीच माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होणार आहे. तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. आणि यासाठीच अत्यंत प्रभावशाली उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना या ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर या वस्तूंची देखील आपल्याला दररोज देवपूजा करत असताना आपल्याला यांची देखील पूजा करायची आहे. जर या लवंगा यामधील जर खराब झाल्या किंवा किडल्या तर आपल्याला या लवंगा नंतर बदलायच्या आहेत. देवपूजा करत असताना आपल्याला नवीन लवंगा ठेवायच्या आहेत, पुन्हा एकदा यांची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्या दरवाजात लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रित करण्यासाठी आपल्या मुख्य प्रवेशद्वारात दरवाजावरती आपल्याला 2 दिवे अवश्य लावायचे आहेत. हे दिवे देखील देशी गाईच्या तुपाचे लावायचे आहेत. जर शक्य नसेल तरी तेलाचे लावले तरी देखील चालू शकतील, परंतु यामध्ये देखील आपल्याला 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि 2 लवंगा टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर तुळशीजवळ देखील आपल्याला दिवा लावायचा आहे. तुळशी मातेला देखील या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जर हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उपाय जर केला तर लक्ष्मी मातेच्या कृपेने, भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे, सर्व संकट दूर होणार आहेत. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथेच थांबवते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.